सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, चेअरमन, श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था डफळापूर व कट्टर समर्थक जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत व सर्व पदाधिकारी व कर्मचारी, दत्त नागरी पतसंस्था डफळापूर. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जतमध्ये अद्ययावत नाट्यगृहाची लवकरात लवकर उभारणी करावी, लेखक दिग्दर्शक के अजित कुमार. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची नाट्यगृहाची उभारणीची वचनपूर्ती हीच जतवासीय कलावंतांना मिळणार नवस्फूर्ती. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी प्रथमतः लेखक दिग्दर्शक के अजित कुमार यांनी जतमध्ये अद्ययावत नाट्यगृहाची मागणी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे केलेली होते. त्यावेळी निवेदन देताना चित्रपट महामंडळ भरारी पथक सदस्य दिनकर पतंगे साहेब, गायक राजेंद्र आरळी साहेब, फेसाटीकर नवनाथ गोरे, साहित्यिक मच्छिंद्र ऐनापुरे सर, कवी सहदेव माळी सर, कवी राजू सावंत, अभिनेता पैगंबर ह्याळकर, रवी जाधव, प्रमोद साळे, लेखक रशीद मुलानी सर, निवेदक भूपेंद्र कांबळे, अरविंद भोसले इत्यादी उपस्थित होते. तत्पूर्वी के अजित कुमार यांनी 5 ते 6 वर्षापूर्वी सांगली येथील नाट्यलेखक राजेंद्र पोळ सर यांना भेटून अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा जतची मागणी केली होती. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी एका कार्यक्रमादरम्यान ही मागणी मान्य केली असून लवकरच अद्ययावत नाट्यगृह बांधण्याचे वक्तव्य केले होते. शासन दरबारी पाठपुरावा केल्याचे त्यांनी सांगितले होते. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कलाकारांना दिलेला शब्द तंतोतंत पाळलेला आहे. सांगली जिल्ह्यात अनेक तालुक्यात नाट्यगृह आहेत, परंतु जतसारख्या दुर्गम भागात नाट्यगृह नाही. जतमध्ये सुसज्ज असे अद्ययावत नाट्यगृह होणे गरजेचे आहे, कारण जत तालुका हा लोककलावंतांचा तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु म्हणावे तसे या कलाकारांना व्यासपीठ मिळत नाही, अशी त्या कलावंतांची खंत आहे. मनोरंजनाची कोणतीही साधने नसून ती कला जिवंत ठेवण्यासाठी सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे. जतवासीय नाट्य कलावंतांना एक व्यासपीठ मिळेल अशी आशा पल्लवित झालेली आहे. नाट्यगृह निर्मितीमुळे एक व्यावसायिक रंगभूमी तयार होईल, त्या रंगभूमीत अनेक कलाकार घडतील अशी अपेक्षा कलावंतांनी व्यक्त केलेली आहे. तसेच झाल्यास व्यावसायिक नाटकांना वाव मिळेल. शहरातील अनेक शालेय सांस्कृतिक कार्यक्रम या नाट्यगृहात होतील. असे अनेक व्यासपीठ उपलब्ध होऊन कलावंतांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल अशी आशा आहे. जत येथे लवकरात लवकर नाट्यगृह व्हावे अशी मागणी लेखक दिग्दर्शक के अजित कुमार यांनी केलेली आहे.
जत तालुक्यातील विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना आम्ही नाट्य कलावंतांनी आणि जतच्या संपूर्ण सिने कलावंत असतील यांच्या वतीनं आम्ही साहेबांना जत तालुक्यामध्ये एक अद्ययावत नाट्यगृह, एक सुसज्ज नाट्यगृह उभा करण्यात यावी अशी आम्ही विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आम्ही मागणी केलेली होती आणि साहेबांनी ती मागणी एका कार्यक्रमादरम्यान वक्तव्य केलं होतं की जत तालुक्यामध्ये आम्ही सुसज्ज नाट्यगृह उभा करणार आणि कलावंतांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणार अशी ग्वाही दिलेली आहे आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. लवकरात लवकर नाट्यगृह व्हावे हे आमची सर्व कलावंतांची तसेच जत शहरवासियांच्या वतीनं आम्ही ही मागणी केलेली होती आणि कुठेतरी एक आशा पल्लवी झालेली आहे की जत तालुक्यामध्ये नाट्यगृह लवकरात लवकर उभा करण्याचं एक पाऊल साहेबांनी उचललेलं आहे. लवकरात लवकर ही मागणी आमची मान्य होऊ यासाठी आम्ही साहेबाकडे अजून एकदा पाठपुरावा करणार आहे. जोपर्यंत मागणी आपली मान्य होत नाही तोपर्यंत साहेबांच्याकडे आम्ही पाठपुरावा करण्याचं विडा उचललेला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.